Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण. आजपासून संपूर्ण 701 किलोमीटर मार्ग लोकांच्या सेवेत दाखल. मुंबई समृद्धी महामार्गातील इगतपुरी ते आमने या 76 किलोमीटर लांबीच्या चौथ्या व शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण आज पार पडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महामार्गाचं लोकार्पण झालं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार किसन कथोरे, निरंजन डावखरे, शांताराम भोईर तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सचिव मनीषा म्हैसकर, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष अनिल गायकवाड, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आदी मान्यवर उपस्थित होते. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण झाल्याने संपूर्ण 701 किलोमीटर लांबीचा रस्ता वाहतूक सेवेत दाखल झाला आहे. त्यामुळे आता नागपूर मुंबई प्रवास 16 तासांऐवजी 8 तासात पूर्ण करता येणार आहे. MSRDCने 55,000 कोटी रुपये खर्च करून हा 701 किलोमीटर लांबीचा मार्ग तयार केला आहे. राज्यातील 10 जिल्हे, 26 तालुके आणि 392 गावांमधून जाणाऱ्या सहा पदरी शीघ्रगती महामार्गाचे काम टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात आले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.